नमस्कार सर्वांना, free learning and fun या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत बेरीज कशी करायची ते. सुरुवातीला आपण एक अंकी संख्यांची बेरीज करणार आहे. तर आता आपण उदाहरण बघूयात. आता सुरुवातीला आपण संख्या मांडायची कशी ते बघणार आहोत. तर इकडे आपण बघूयात 2 अधिक 3. मी बघा एका खाली एक संख्या मांडलेली आहे, अशीच मांडायची. मांडणी जर व्यवस्थित असेल तर पुढे जाऊन तुम्ही 2 अंकी संख्यांची, 3 अंकी, कितीही मोठी संख्या असेल तरी मांडणी जर व्यवस्थित असेल तर त्याची बेरीज तुम्ही व्यवस्थित करू शकता. त्यामुळे सुरुवातीपासूनच सवय लावून घ्यायची, संख्या एका खाली एक व्यवस्थित मांडायची. तर आता यांची बेरीज करायची आहे. तर इकडे काय दिलेलं आहे 2, त्याच्यामध्ये किती मिळवायचं आहे 3. तर आपण इकडे 2 लाईन काढूयात. 2 किती मिळवायचे 3. तर 1 2 3. आता या लाईन किती झाल्या आपल्या 1 2 3 4 5. किती लाईन झाल्या 5. उत्तर आलं 5. आता अजून एक उदाहरण घेऊयात आपण. इकडे मी 3 अधिक 4. बघा एका खाली एक संख्या मांडली आहे आणि ह्याचं बेरीज कशी करायची, 3 आहेत, 3 लाईन मारायच्या, अशा उभ्या 3 रेषा मारलेल्या आहेत. त्याच्यामध्ये किती मिळवायचे 4. तर पुढे 4 रेषा मारायच्या. आता बघूयात एकूण किती रेषा झाल्या. 1 2 3 4 5 6 7 7. मग उत्तर काय आलं 7. समजलं? असेच काही उदाहरणं आता आपण घेऊयात, जी उदाहरणं सोडवायला तुम्ही सुद्धा मदत करणार आहे. 2 अधिक 6, 3 अधिक 2, 1 अधिक 7, 4 अधिक 5, 2 अधिक 3, 9 अधिक 1, 7 अधिक 2. तर मी इथं संख्या मांडून घेतलेली आहे. 2 अधिक 6.
तर मी कसं सांगितलंय करायची सोपी पद्धत, आता तुम्ही बोटावर सुद्धा करू शकता. तर इकडे बघा 2 अधिक 6, दोनामध्ये किती मिळवायचे? 6 मिळवायचे. तर इकडे आता दोनामध्ये किती मिळवायचे? 6 मिळवायचे. मगाशी मी तुम्हाला दाखवलं की दोनामध्ये 6 मिळवायचे, तर आपण पहिल्यांदा 2 लाईन काढायच्या आणि नंतर 6 लाईन काढायच्या, मिळून त्याचं जे काही लाईन येतील ते उत्तर असं सांगितलं. पण आता आपण बोटावर करणार आहोत, त्यामुळे तुम्हाला करायला एकदम पटकन आणि सोपं जाईल. लाईनचं सुद्धा सोपंच आहे, पण बोटावरती जर शिकलात तर ते पटकन होऊन जाईल. दोनच्या पुढं 6 बोटं मोजायची, कारण 2 मध्ये 6 मिळवायचे. दोनच्या पुढं किती मोजायच्यात बोटं? दोनामध्ये किती मिळवायच्यात? 6. बोटं घेऊयात 6. आता दोनच्या पुढं 6 मोजायचे. 3 4 5 6 7 8. किती उत्तर आलं? 8. बरोबर? तर लिहूयात 8. आता तुम्हाला रेषा मारून दाखवते. 2 रेषा मारल्या आणि त्याच्यामध्ये किती मिळवायचे? 6. तर इकडे आपण 6 रेषा मारूयात. आता याची बेरीज म्हणजे एकूण किती रेषा झाल्या बघूयात. 1 2 3 4 5 6 7 8. 8 रेषा म्हणजे आपला बोटावर केलेलं उत्तर बरोबर आहे. सोपं आहे की नाही? बोटावरती करायला पण सोपं आहे. तोंडी उत्तर तुम्ही तसं करू शकता, प्रॅक्टिस करा. आता तीनामध्ये किती मिळवायचे? 2 मिळवायचे. तर बोटावर करूयात. तर इकडे 2 बोटं घेतलेली आहेत. 3च्या पुढे आपल्याला 2 बोटं मोजायचे आहेत. तर 3 नंतर 4 आणि 5. उत्तर किती आलं? 5. बरोबर ना? आता लाईन मारून बघूयात. तर 3, 1 2 3, त्याच्या पुढे किती? 2. 1 2 3 4 5. उत्तर बरोबर आहे. किती आलं? 5. आता हे जे उरलेली सगळी उदाहरणं आहेत ना, ते आपण रेषा मारून करणार नाही, डायरेक्ट बोटावर करूयात. एकामध्ये किती मिळवायचे? 7. तर बोटं घेऊयात 7. एकच्या पुढे 7 बोटं मोजायचे. 2 3 4 5 6 7 8. उत्तर किती आलं? Very good, 8. पुढे आता 4 अधिक 5. 4 अधिक 5 म्हटल्यावर मला सांगा काय करायचं? 4मध्ये 5 मिळवायचे. तर आपल्याला बोटं किती लागणार आहे? 5. आणि 4च्या पुढं मोजायचे, मग किती? 4 नंतर 5 6 7 8 9. उत्तर किती आलं? 9.
नंतर 2 अधिक 3, दोनामध्ये किती मिळवायचे? 3. आपल्याला 3 बोटं लागणार आहेत. मग 2 नंतर मोजायचे, 2 नंतर 3, 4, 5. उत्तर आलं 5. आता इथं किती मिळवायचे? नवामध्ये किती मिळवायचे? 1. 9 अधिक 1, तर एकच बोट लागणार आहे. 9 अधिक 1, 9 नंतर काय येतं? 10. उत्तर आलं 10. उत्तर आलं 10. आता पुढचं 7 अधिक 2, 7मध्ये किती मिळवायचे? 2. बोटं किती लागणार आहेत? 2. 7 नंतर किती? 8, 9. किती? 9. उत्तर आलं 9. समजलं? सोपं आहे. या प्रकारे तुम्ही बेरीज करू शकता. जर हातावरती तुम्हाला लगेच नाही जमलं तर आपण ही जी पद्धत शिकवली आहे रेषा मारून करायची, ती सुद्धा तुम्ही वापरू शकता. पण शक्यतो मी सांगेन की बोटावरती करायची प्रॅक्टिस करा, हळूहळू जमेल. तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 2 अंकी संख्यांची बेरीज. आता आपण बघितली 1 अंकी संख्यांची बेरीज. यामध्ये आपण काय शिकलो की संख्या एका खाली एक व्यवस्थित मांडायची. त्याच्यानंतर काय शिकलो आपण? रेषा मारून बेरीज करायला शिकलो. म्हणजे इकडे बघितलं तर आपण की आता इकडचं एक्झाम्पल घेतलं की 4 वरती तर 4 रेषा मारायच्या आणि त्याच्यामध्ये 5 मिळवायच्यात म्हणून 5 रेषा मारायच्या आणि एकूण किती ज्या रेषा होतील जेवढ्या ते येणार उत्तर. हे शिकलो. त्याच्यानंतर अजून एक शिकलो की अंकांची बोटावरती बेरीज कशी करायची. जी संख्या त्याच्यामध्ये मिळवायची आहे तेवढी बोटं घ्यायची आणि ज्याच्यामध्ये आपण मिळवत आहोत तिथून पुढे संख्या मोजायची. समजलं? तर आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक करा, चॅनेलला नवीन असाल कोणी तर सबस्क्राईब करा. आणि पुढचा आपला येत आहे 2 अंकी संख्यांची बेरीज घेऊन मी व्हिडिओ. तर चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.